हरभऱ्याच्या डाळीच्या वड्यांची भाजी कशी झाली आहे बघा. खूप छान अशी भाजी झाली आहे आणि इथे भाकरी ठेवली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs आपलं स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याच्या डाळीचे वड्यांची भाजी करणार आहोत. त्यासाठी बघा मी इथे कांदा घेतलेला आहे, तो डायरेक्ट मी आता दाखवते तुम्हाला. कांदा आपण लालसर ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतवणार आहोत. तेल टाकलेलं आहे आपण थोडंसं. हे बघा, अर्धी वाटी डाळ घेतली होती आपण, साधारणतः छोटी वाटी. तर आपण रात्री भिजत घातली होती आणि सकाळी आपण ती वाटली, तर ही अशी बघा सांडग्यासारखी झालेली आहे. इथे मी कांदा ठेवलेला आहे परतवायला. इथे आपण गरम मसाले सगळे टाकणार आहोत. इकडे बघा दोन तीन लवंगा, धने, थोडी खसखस आणि थोडी तीळ. गावरान पद्धतीने भाजी करणार आहोत. हे बघा, हे एक इलायची आणि थोडीशी दालचिनी. आणि तीळ, हे सगळं आपण तेलामध्ये छानसं भाजून घेणार आहोत. इथे बघा एवढं खोबरं घेतलेलं आहे, ते पण टाकलेलं आहे. आणि छान आपण आता हे ब्राऊन कलरचं होईपर्यंत चांगलं भाजून घेणार आहोत. इथे लसूण घेतलेला आहे एवढा. इथे बघा मी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, खूप कवळ्या कवळ्या काड्या आहे. मग असं वाटलं या फेकून देण्यापेक्षा आपण छानशा कवळ्या काड्या चांगल्या धुवून स्वच्छ करून आपण ठेवलेल्या आहेत, त्या आपण वाटणामध्ये घेणार आहोत. हे बघा आपण कोथिंबीर आणि लसूण आता आपण ह्या जे जारमध्ये टाकणार आहोत आणि लसूण पण टाकणार आहोत. आणि आपला मसाला बघा लालसर होत आलेला आहे, अजून थोडा लाल व्हायचा आहे आणि मग आपण मसाल्यामध्ये घेणार आहोत वाटायला गार झाल्यानंतर. तोपर्यंत आपण ह्या पिठामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ आणि थोडंसं जिरं. तर आपण याचे वडे करणार आहोत छोटे छोटे. इथे बघा आपलं कांदा असा ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता आपण थोडासा थंड झाला का वाटून घेणार आहेत, मिक्सरच्या जारमध्ये टाकणार आहोत. तर या चाळणीमध्ये आपण असे बघा थोडेसे मुटके भाजीला घालणार आहोत करून आणि हे उकडून घेणार आहोत आपण. किंवा असे गोल पण केले तरी चालतात बघा, असे गोल. आणि याची भाजी खूप छान लागते. खेडेगावामध्ये अजूनही करतात शेतकरी लोक असे. इथे आपलं पाणी गरम व्हायला लागलेलं आहे आणि आता आपण मोठ्या चाळणीत ठेवले बघा उकडायला. आता आपण अर्धा तास तरी उकडून घेऊया हे छानपैकी. हे बघा उकडून झालेले आहेत चांगले. आता हे सुरीला लागलं नाही म्हणजे चांगले उकडलेले आहे. हे बघा छान उकडून झालेले आहे. इथे कढई ठेवली आहे तापायला. आपण थोडंसं शालो फ्राय करून घेणार आहे. अगदी किंचित तेल टाकणार आहे. थोडंसं तापल्यानंतर आपण जिरे मोहरी टाकणार आहोत. मोहरी टाकली, थोडंसं जिरं. या जिरे मोहरीमुळे काय होतं, याला चांगला स्वाद येतो वड्यांना. आणि त्याच्यामध्ये आपण परतवणार आहोत. चांगल्या ह्या भाजून घ्यायच्या तेलामध्ये, जिरे मोहरी तेलामध्ये छान खमंग असा वास येतो. मग आता हे बारीक गॅसवर होऊ द्यायचं, जरा लालसर रंगाचं होईपर्यंत ठेवणार आहोत. इथे कढई ठेवली आहे मी तापायला. ह्यात आता दोन चमचे मी तेल करून घेत काढून घेतलेलं आहे. तेल टाकलेलं आहे बघा. मोहरी टाकणार आहोत आपण, जिरं टाकणार आहोत. इथे आपण मसाला टाकणार आहोत. आणि मसाला टाकलेला आहे, आपण बाजूला तिखट वगैरे टाकणार आहोत. हे बघा कांदा लसूण मसाला, हळद, हे बेडगीचं लाल तिखट आणि हा गरम मसाला. तर आपण हा मसाला छान असं परतून घ्यायचा याच्यामध्ये. आणि तिखट आपण ह्या गरम तेलामध्ये टाकल्यामुळे काय होतं, मसाला खूप परतला जातो आणि छान खमंग वास येतो सगळ्या मसाल्यांचा. आता आपण ह्याला तेल सुटेपर्यंत मसाला तळून घेणार आहोत.
थोडासा अजून परतवायचा आहे. ते बघा वड्या आपल्या अजून थोड्याशा परतवायच्या आहेत, अशा लाल अशा लालसर झाल्या पाहिजे. इथे बघा आपल्या मसाल्याला तेल छानपैकी सुटलेलं आहे. आता आपण हे मिक्सरचं जार धुतलेलंच पाणी आपण टाकणार आहोत त्याच्यात. आणि आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आता पाच ते दहा मिनिटं आपण हा रस्सा उकळून घेणार आहोत. इथे बघा आपण अशा लालसर झालेल्या वड्या आहे आपण आता रस्स्यामध्ये सोडणार आहोत. रस्सा उकळलेला आहे. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही वरतून खायला सुद्धा ठेवू शकता. आता हे पाच पाच ते चार ते पाच मिनिटं आपण हा अजून उकळू द्यायचा रस्सा. इथे बघा आपली भाजी उकळून झालेली आहे. इथे बघा आपली भाजी उकळून झालेली आहे. इथे बघा आपला रस्सा उकळायला आलेला आहे. छान असा तर्रीदार झालेला आहे. जे पण लोक चिकन नॉनव्हेज करचे लोक खाऊ शकतात भाजी. जे नॉनव्हेज खातात त्या नॉनव्हेज सारखीच ही भाजी लागणार. जे व्हेज खातात त्यांना तर खातातच. तर बघा अशी तर्रीदार छान झालेली आहे भाजी. इथे बघा आपली हरभऱ्याच्या डाळीची वड्यांची भाजी झालेली आहे. इथे कांदा आणि टोमॅटो ठेवलेला आहे. इथे भाजी तयार आहे. इथे भाकरी ठेवली आहे गरम गरम आणि वड्या नुसत्या खायला सुद्धा ठेवलेल्या आहे. तर ही भाजी बघा, भाजी कशी झालेली आहे, अशी अशा टाईपची झालेली आहे बघा. छान असा रस्सा झालेला आहे घट्ट, त्यात वड्या पण ठेवलेल्या आहे. तर बघा तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा आमटी भात म्हणून सुद्धा खाऊ शकता. आणि कशी झाली आहे माझी थाळी तुम्ही सांगा, लाईक करा, कमेंट्स करा आणि Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.